नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी आहे धुण्याचा घाट घातलेला. जळगावहून लग्न करून आलं आणि भरपूरसं धुणं होतं, तर धुण्याचाच व्हिडिओ मी सुरुवात केलेली आहे आज. कारण ना मग म्हटलं आधी लवकर धुणं धुवून घेऊ, म्हणजे मग बाकीची कामं नंतर करायची होती मला. आधीचं एक बादलीभर धुणं धुवून झालं आहे, नंतर आता खैरनार सरांचे कपडे धुते, माझे झाले होते धुवून. आणि हे सर्व कपडे धुवून आणि वाळत घालायचे, म्हणजे मग कसं वाळत घालून जर मी ते सगळं करून गेली ना, व्यवस्थित घड्या घालून वगैरे ठेवून गेली, तर मग खैरनार सर इस्त्री करून ठेवून देतील. म्हणजे कसं पुढे अजून काही कार्यक्रम असले की वापरायला अगदी व्यवस्थित होतात ना. मग त्याच्यामुळे असं आवरून ठेवलं ना, म्हणजे सगळे आपले कपडे वेळेला वेळेवर धुतले तर ते घामाचा आपण म्हणजे घामाचा म्हणजे कसं आहे प्रवास केलेला असतो ना, तर त्याच्यामुळे कसं आहे लगेचच्या लगेच स्वच्छ केले ना तर बरं पडतं. आणि मी पुण्याला जाणार तर त्यामुळे मला हे करून जाणं अगदी आवश्यक होतं, त्याच्यामुळे लगेच दुसऱ्या दिवशी हे काम सकाळी सकाळी घेतलं आहे मी. पुण्याला पण वॉशिंग मशीन आहे, नाशिकला पण आहे, पण गावाला नाही आहे. गावाला कसं आहे लाईटाचा एवढा प्रॉब्लेम असतो तर वॉशिंग मशीन काहीच उपयोगाचं नाही, तिथे घेऊन पण काही उपयोग होणार नाही. जर तशी सोय झाली ना मी नक्की घेणार आहे, कारण माझ्या सगळ्या ताई सांगतात की ताई थोड्या थोड्या अशा सोयीच्या वस्तू पण घ्या. आता इथे ना माझं सगळं धुणं धुवून झालेलं आहे आणि गावाकडे कसं मस्त मोकळ्या दोऱ्या बांधायच्या आणि कडकडीत उन्हामध्ये एकदम मस्त वाळून होतं धुणं. आणि इकडे खैरनार सर आहे ना, कारण आम्हाला जायचं आहे ना, मग दोन तीन दिवसांनी ते परत येतील ना, तर मग आधी म्हणे ह्या सगळ्या झाडांना ना पाणी देऊन घेतो. मग पाणी देऊन घेतलं ना दोन तीन दिवसात टेन्शन नाही राहणार. आता माझं सगळं काम आवरून झालेलं आहे, म्हणजे फरशी वगैरे पण पुसून घेतली. आणि लगेचच ना मला कोथिंबीरचे थालीपीठ करायचे होते, कारण ना एक जुडी कोथिंबीर आणली होती आमच्या ताईंकडनं, जाऊबाईंकडनं, म्हणजे आप्पांकडून. आणि मग ते म्हटले मग आता ही कोथिंबीरचं काय करायचं, अहो म्हटलं मग घेऊन जाण्यापेक्षा आता ना काय करते, कारण ते प्रवासात परत नाशिकला जाऊ, तिथून मग पुण्याला जाईल तर ती खराब होईल म्हटलं. आणि खैरनार सर काही नाशिकला थांबणार नव्हते, तर मी एस टीने येणार होती ना इकडे पुण्याला, तर त्याच्यामुळे म्हटलं नको आता मी ना याचं ना थालीपीठच बनवून घेते म्हटलं, दुसरी काही भाजी करण्यापेक्षा, आणि वेळ पण खूप झाला आहे म्हटलं, थालीपीठ कसे गरमागरम खाता येतील म्हटलं. आणि आज ना थालीपीठ बरोबर पण काही एवढं जास्त काही करायची गरज नाही पडणार म्हटलं तर. आणि जरा जास्त थोडेसे तिखट खातो आम्ही दोघंजणं, आम्हाला आवडतं, तर त्याच्यामुळे जरा चांगलाच मिरचीचा ठेचा करून घातला. आणि बाजरीचं पीठ घेतलं, थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडं डाळीचं पीठ. डाळीचं पीठ काही जास्त नव्हतं, दोन तीनच चमचे होतं. आणि आता काही मला इथे जास्त साठवून पण ठेवायचं नव्हतं. आता कसं गुरुबाळाकडे जायचं म्हटलं की म्हणजे मग जरा लवकर येणं नाही होणार. आणि आता खूप दिवसापासून इकडे आलेली होती ना मी लग्नासाठी, काही भरपूर काही काही आपले गावाकडचे पण काही कार्यक्रम असतात, कोणाच्या भेटीगाठी असतात, ते पण मग मी करून घेत असते. आणि मग गेले की मग नंतर नाही येत महिना महिना मग कधी कधी. तर चला आता मस्त असं थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे.
कपड्यावर वगैरे काही थापले नाही मी, आज ना हातावरच थापून घेतले आणि डायरेक्ट तव्यावर लावून देणार होती मी. म्हटलं जेवढं हाताने होईल तेवढं, आणि तेल लावून तव्यावर असं थालीपीठ ना दोघं हातांनी पसरवून दिलं. थोडंसं म्हणजे ना सैलसरच पीठ केलं, त्यामुळे चांगलं जमलं म्हणजे मग करायला पण. गरमागरम थालीपीठ तयार झाले आणि कोथिंबीरचे थालीपीठ ना खूप छान लागतात बरं का. आपण कोथिंबीरची वडी करतो ना त्या पद्धतीने जर सगळं टाकलं ना अजून भारी लागतात. पण माझ्याकडे ना इथे जेवढं साहित्य होतं ना तेवढ्या साहित्यातच.
या मंडळी जेवायला दशमी आहे बघा, छानशा सुंदर थालीपीठ, कोथिंबीरचं थालीपीठ
थालीपीठ या जेवायला
आणि आपला नेहमीचा ठेचा, पुणेरी भाषेत खरडा आणि हा कांदा.
ठेचा
या या जेवायला आता.
या जेवायला. जेवण वगैरे झाले नंतर ना भांडी पण थोडीशीच होती, कारण थालीपीठ केल्यामुळे ना काय झालं एक परात आणि दोन आमच्या दोघांच्या डिश होत्या, जास्त मोठी ताटं पण नाही घेतली मी. सगळी भांडी जरा आवरून ठेवली आता आणि कमीत कमी भांडी आता वरती ठेवलेली. मग मस्त गप्पा मारत मारत जेवण झालं. खैरनार सरांचे झाडांना सगळं पाणी वगैरे देऊन झालेलं आहे आणि माझंही इथलं आता आवरून झालं आहे. तर म्हटलं फरशी वगैरे झाली का मग थोडा आराम करू आणि नंतर म्हटलं निघू. पण खैरनार सर म्हटले थोडं उशिरा जाऊ म्हणे. निघायचं का?
एकच मिनिट. हो मग निघूया. चाल.
चला, रात्र झाली आज. किती वाजले?
हम्म?
उशिरा निघालो ना,
सात पावणे सात.
पावणे सात झाले, पण किर्रा अंधार पडला.
सात उघडत नाही कुलूप.
हे बघा
हं?
एक मिनिट.
काय
गावाकडे पावणे सात म्हणजे खूप खूप अंधार, अगदी अंधार किर्र वाटतं. आणि आमचे जसे लाईट लावलेले त्याच्यामुळे जरा बरं वाटतं. बघितलं का किर्र झालेलं आहे. निघायला तसं आज अंधारच झालेला आहे आणि थोडं उशिराच निघालोय. रस्त्यात थोडंसं खाऊन घेऊ, दिवसभरचं आजचं सगळं साफसफाई करावी लागते, निघताना सगळं व्यवस्थित ठेवून द्यावं लागतं. आणि तसं मग खैरनार सर येतील लगेच मला सोडवून परवा.
रिटर्न
काय म्हटले?
परवा रिटर्न.
परवा रिटर्न. चलो नाशिक.
चलो नाशिक. चला आता नाशिकला,
आणि मॅडमांना सोडवायला पुण्याला,
पुण्याला पुण्याला सोडायचं सोडायला जायचंय म्हणूनच ना नाशिकपर्यंत जायचंय असं.
नाशिकपर्यंत यायचंय.
चला मग.
झाडं वाट बघतील ना तुमची.
येस येस, झाडं वाट बघते. चला.
आमच्या गावाजवळच मस्त असं कृष्णा हॉटेल आहे आणि व्हेज आहे. खूप छान मस्त डाळ बाटी आणि कळण्याची भाकरी खूप भारी मिळते. एरंडोलच्याकडचे लोक आहेत ते आणि मस्त खानदेशी पद्धतीचं सगळं जेवण मिळतं. तर तिथे म्हटलं आज जेवण करायचं आणि मग पुढे जायचं, कारण घरी जाऊन पुन्हा स्वयंपाक करणं वगैरे जवळजवळ अकरा वाजतील म्हटलं पोचल्यानंतर, आणि तेव्हा केव्हा स्वयंपाक करणार. मग खैरनार सर म्हटले आज ना इथे जेवण करून घेऊ म्हणे आपण. पण संध्याकाळी ना म्हटलं थोडंसं हलकं हलकं म्हणून मग कसं केलं, डाळ घेतली आणि तंदूर रोटी घेतली आणि खैरनार सरांनी साध्या पोळ्या घेतल्या. भात वगैरे आम्हाला काहीच खायचा नव्हता.
एकच नंबर. मिरच्या तर एकच अरे आपल्या मिरच्या मिरच्या आपल्या आवडते.
आणि झोप लागते ना मग ड्रायव्हिंग करताना, म्हणून मग थोडं थोडं जेवण पण केलं. शहरातलं जीवन, खेड्यातलं जीवन, माझं मी जिथे जिथे जाते, जिथे जिथे राहते ते सर्व मी आपल्याबरोबर प्रत्येक व्हिडिओमधून शेअर करते. तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये.